रामकृष्ण हरी. हे ऐकून श्रीपाद रामानंदाने खाणाखुणा विचारल्या व आपला चैतन्यास हिचा पती असावा असे निश्चय केला. पुन्हा विचारले, तुझे घरी कोण कोण आहेत? तिने त्याने उत्तर दिले, आई वडील आहेत. बरे, मग तुझ्या वडिलाकडे घेऊन चल. त्याचप्रमाणे तिने त्यांना सिद्धोपंताकडे नेले. सिद्धोपंताचे व रामानंदाचे थोडेफार बोलणे झाल्यावर रामानंद म्हणाले, तुमचा जावई माझ्याकडे आहे, तुम्ही माझ्याबरोबर काशीला चला, तुमचा जावई तुमच्या स्वाधीन करतो. असे म्हणून सिद्धोपंत उमाबाई आणि गिरजाबाई, रुक्मिणीबाई यांना घेऊन रामानंद काशीस गेले. त्यांना बाजूला ठेवून श्रीपाद रामानंदांना आश्रमात घेतले. रामकृष्ण हरी.